नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
संगमनेर तालुक्यातील साकूर जवळील मांडवे बुद्रुक येथून एक दुर्दैवी घटना घडल्याची बातमी समोर आली आहे. गावातील चांद शाहवली दर्गाच्या घुमटाला कळस चढवण्याचं काम सुरू असताना घुमटाचा स्लॅब कोसळल्यामुळे एका जणाचा मृत्यू तर तीन कामगार जखमी झाल्याची घटना बुधवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास घडली आहे. या घटनेमध्ये सुभाष तुकाराम नरवडे या मजुराचा दुर्दैवी मृत्यू झाला असून अनिल गोयल तिरवडल हा गंभीर जखमी असून त्याला व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलंय. तसेच अमोल व्यंकटी चुडामण, बालाजी मारुती गुलवड हे देखील जखमी झालेत. तसेच हे सर्व कामगार नांदेड जिल्ह्यातील रहिवासी आहेत. दरम्यान या घटनेबाबत घारगाव पोलीस स्टेशनला दीपक दत्ता आललवाड यांच्या फिर्यादीवरून ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चांदशहावली दरगाहवरील घुमटाच्या कामामध्ये योग्य प्रकारे सिमेंट कॉन्क्रीटचा तसेच लोखंडी स्टीलचा वापर न केल्यामुळे हा घुमट कोसळलाय. यामध्ये सुभाष तुकाराम नरवडे यांचा मृत्यू झालाय. तसेच इतर मजुरांना दुखापत झाली आहे. यास ठेकेदार जबाबदार असून त्यांच्या विरोधामध्ये आता घारगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.